मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पूर्णा आजी आता म्हणतात, अश्विन माझ्याबरोबर चल तू, मला नाही राहवत आता इथे घरात शांत बसून. त्यावेळी आता प्रिया म्हणते, मला तुझी अवस्था समजतीये पूर्णाजी, आपण दोघीही तिकडे जाऊयात आता. तेव्हा ठीक आहे असं पूर्णाजी म्हणतात. तेवढ्यातच रविराज प्रतापला घेऊन आता तेथे येतो आणि म्हणतो की कोणी कुठेही जायची गरज नाही. आता समोर प्रतापला पाहताच सर्वांचा आनंद गगनात मावेनासा होतो. तेव्हा पूर्णाजी रडतच आता प्रताप असं म्हणून त्याला जाऊन पुढे मिठी मारतात. तेव्हा सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. तर सायली म्हणते, विमलताई पटकन आईंना बोलवून आणा. विमल लगेच रूममध्ये जाते. मग नंतर आता प्रताप पुढे येतो. सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. त्यावेळी पूर्णाजी या मिठी मारतात आणि म्हणतात, काय रे प्रताप, तू बरा आहेस ना, ठीक आहेस ना? तेव्हा प्रताप म्हणतो, हो मी ठीक आहे पूर्णाई. तर आता समोर सायली पाहते तर तेथे महिपत आणि साक्षी हे दोघेही असतात. आता तिला प्रचंड धक्का बसलेला असतो आणि त्या दोघांचा राग देखील आलेला असतो. ते दोघेही मात्र गालातल्या गालात हसत तिच्याकडे पाहू लागतात. तर अश्विन म्हणतो, तुम्ही ठीक आहात ना डॅडा? प्रताप म्हणतो, हो बाळा मी ठीक आहे. मग अस्मिता म्हणते, डॅड मला माहीत होतं तू आजच्या आज सुटणारच. तेव्हा प्रताप मामा तुम्ही ठीक आहात ना असं प्रिया विचारू लागते. तेव्हा प्रताप म्हणतो, हो. मग आता रविराज प्रियाकडे पाहत आश्चर्याने तिला विचारतो, तू इथे कधी आलीस आणि तुला कोणी सांगितलं? तेव्हा ती आता जरा घाबरते आणि म्हणते, अहो बाबा मला समजल्या समजल्या मी इकडे आले, म्हटलं पूर्णाजींना धीर द्यायला कुणीतरी हवं म्हणून. तेवढ्यातच कल्पना देखील तेथे येते, प्रतापला मिठी मारते आणि खूप रडतच विचारते, तुम्ही कसे आहात, बरे आहात ना, ठीक आहात ना? त्यावेळी प्रताप म्हणतो, हो मी ठीक आहे कल्पना, आलोय ना आता घरी. त्यानंतर पूर्णाजी विचारू लागतात, काय रे अर्जुन म्हणत होता बेल मिळणं कठीण आहे, मग कसं जमवून आणलं? त्यावेळी प्रताप म्हणतो, रविराज आला होता ना, त्यानेच सर्व काही जमवून आणले. त्यावेळी रविराज म्हणतो की मी फक्त लीगल फॉर्मॅलिटीज केल्या, बेलची सर्व व्यवस्था महिपत शिकरे यांनी केली होती. ऐकताच आता सायलीला खूप मोठा धक्का बसतो. तर बाकी सर्वजण महिपतकडे पाहू लागतात. तर पूर्णाजी आता महिपतचे आभार मानू लागतात आणि म्हणतात की तुम्ही खरी अगदी देवासारखे धावून आला आहात. त्यावेळी महिपत हसतच म्हणतो, मी एवढं काहीही केलेलं नाही आई. त्यानंतर प्रताप विचारतो, अगं कल्पना, अर्जुन कुठे आहे? महिपत साहेब आणि रविराज माझ्या बेलसाठी धडपडत होते आणि अर्जुन काही मला दिसलंच नाही आणि अर्जुन तुमच्याबरोबर निघाला तो पोलीस स्टेशनला पुन्हा आलाच नाही. आता सायलीला मोठा आश्चर्याचा धक्काच बसतो. तर आता कल्पना आश्चर्याने विचारते, काय गं सायली, तुझं काही बोलणं झालंय का अर्जुन बरोबर? तो आहे तरी कुठे नक्की? सायली आता म्हणते, नाही अहो आई, ते बेलच्या कामासाठी नंतर बाहेर पडले आणि आमचा काही कॉन्टॅक्टच नाही. त्यावेळी आता रविराज म्हणतो, प्रताप मला तुझ्याशी खूप महत्त्वाच्या विषयांवर बोलायचं आहे, तू जरा येतो का बाजूला? तेव्हा आपण माझ्या रूममध्ये जाऊयात असं आता प्रताप म्हणतो. ते दोघेही तिकडे जातात. तर पूर्णाजी या महिपत साक्षीला बसायला सांगतात.
आता कल्पना म्हणते, सायली अगं अर्जुनला कॉल कर. तेव्हा सायली आता त्याला कॉल करत असते, पण तो कॉल रिसीव्ह करतच नसतो. इकडे प्रताप आणि रविराज रूममध्ये आलेले असतात. त्यावेळी आता तुझी बेल तर झाली आहे, परंतु आपल्याला या प्रकरणाच्या मुळाशी जायलाच हवं असं रविराज म्हणतो. त्यावेळी प्रताप म्हणतो, हो रे जायलाच हवं, पण कसं? त्यावेळी रविराज विचारतो की तुझं कुणाशी वैयक्तिक शत्रुत्व आहे का? तुझ्या कंपनीशी कुणाचं दुसरं वैर आहे का? रविराज विचार करून सांगतो, नाही रे, असं काहीच नाहीये. तर इकडे पूर्णाजी या विमलला म्हणतात की तू गोडाचा शिरा बनव, कारण आज खूप आनंदाचा दिवस आहे. त्यावेळी आता महिपत म्हणतो, आम्हाला काही नकोय, आम्ही फक्त प्रतापरावांची बेल करण्यासाठी इथपर्यंत आलो होतो. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, नाही तुम्ही थांबायलाच हवं. प्रियासुद्धा महिपतला म्हणते, हो तुम्ही आमच्या प्रताप मामाला सोडवलंय म्हटल्यावर तोंड गोड करूनच जायचं. तेव्हा आता प्रियाचं हे बोलणं ऐकताच कल्पना आणि सायलीला खूप राग येतो. तर पूर्णाजी पुन्हा एकदा महिपतचे आभार मानतात. मी तुम्हाला पूर्णाई म्हटलेलं चालेल ना, असं महिपत विचारतो. त्यावेळी आता पूर्णाजी म्हणतात, हो चालेल ना, माझ्या माहेरकडची सर्व मला पूर्णाईच म्हणतात. दुसरीकडे चैतन्य हा बाहेर उभा असतो, लांबूनच पाहतो की अर्जुनची गाडी घराकडे येते, म्हणून तो गाडीच्या पाठीमागे लगेच लपून बसतो. इकडे नागराज म्हणतो, दादानी आणि शिखरेनी एवढी धडपड केली नसती ना तर प्रताप अजूनही लॉकअपमध्येच असता. अर्जुन हा गाडीच्या खाली उतरतो आणि लगेच धावतच आतमध्ये जातो. तेव्हा चैतन्याला समजतं अर्जुन आतमध्ये गेला म्हटल्यावर तेथे आता महिपत आणि साक्षी दोघेही आहेत. आता काही खरं नाही, अर्जुन राडा घालेल, मला जायलाच हवं, पण मी गेलो तरी तमाशाच होणार आहे. काय करावं त्याला सुचत नाही. इकडे अर्जुन आता आतमध्ये येतो आणि महिपतची गचंडीच पकडतो. तेव्हा हे पाहता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा महिपतला तो आता जागीच खाली पाडतो. घरातील सर्वजण अर्जुनला म्हणत असतात, असं करू नकोस. अर्जुन खूप चवताळलेला असतो, चिडलेला असतो. इकडे प्रताप आणि रविराजच्या कानी अर्जुनचा हा आवाज पडतो. ते दोघेही लगेच खाली येतात. रविराज म्हणतो, अर्जुन हे बरोबर नाहीये, महिपत शिकरेंना अगोदर सोड. पण अर्जुन ऐकायला तयार नसतो. त्यावेळी अस्मिता म्हणते, ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांच्या जीवावर हा अर्जुन उठला आहे, बघ ना पूर्णाजी. त्यावेळी सर्वजण अर्जुनवर ओरडत असतात की सोड त्याला. सायली देखील मध्ये पडते, पण अर्जुन ऐकायला तयार नसतो. तो महिपत शिखरेला आता बाहेर धक्के मारून काढत असतो. महिपत आता खाली पडणार असतो, तेवढ्यातच चैतन्य तेथे येतो आणि महिपतला आपल्या मिठीत घेतो, त्याला सावरतो. त्यावेळी हे पाहताच अर्जुनला अजूनच राग येतो. तो म्हणतो, वंडरफुल, मला माहीत होतं हे, पण या महिपत शिखरेसारख्या किड्याला माझ्या घरात तर जागा नाहीये, असं म्हणून तो खूप चिडतो. त्यावेळी प्रतापला देखील खूप राग येतो. प्रताप म्हणतो, अर्जुन, असं म्हणून आता तो त्याच्यासमोर जातो आणि त्याच्या सणासण कानाखाली मारतो. हे पाहता सर्वांना आता खूप मोठा धक्का बसतो. साक्षी, प्रिया आणि नागराज हे तिघेही एकमेकांकडे आता पाहून गालातल्या गालात हसतात.
आता प्रताप हा अर्जुनला खूप बोलतो आणि म्हणतो, अरे तुला जाण असायला हवी, या भल्या माणसाने माझी सुटका केली, वारंवार मला तो मदत करत आलाय, तरीही तुझा त्यांच्याबद्दल एवढा गैरसमज का मला कळतच नाहीये. अरे अर्जुन, जरा डोळे उघड. जेव्हा हे सर्वजण मला सोडायला तिथे जेलमध्ये आले होते तेव्हा मला वाटलं होतं सर्व हेवेदावे विसरून तू यांच्याबरोबर आला असशील आणि तू हे सर्व काही घडवून आणलं असेल, मला जेलमधून सोडवण्यासाठी तू प्रयत्न केला असेल, परंतु नाही, तू तर यामध्ये सामीलच नव्हता, तू कुठे होतास मग? अर्जुन आता काही बोलायला जातो तेव्हा प्रताप म्हणतो, माझ्याबरोबर बोलूच नको, तू काही सांगूसुद्धा नको मला काही. अर्जुनला आता खूप वाईट वाटतं. मग नंतर प्रताप म्हणतो, तू हा आमचा अर्जुन नाहीच आहे जो सारखा या शिकरेबद्दल मनात राग ठेवतो, तुझ्यावर आम्ही असे संस्कार केलेच नव्हते. तेव्हा महिपत म्हणतो की अहो वकील साहेब, माझं एवढं काय चुकलंय? त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, तुमचं काही चुकलं नाही शिकरे साहेब, चुकलं आहे ना ते अर्जुनचं चुकलंय. आता तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती, पूर्णाजी अर्जुनला म्हणतात. अर्जुन म्हणतो, हा एक स्कॅम आहे ज्याच्यामध्ये तुम्ही सर्वजण अडकला आहात, हा महिपत आणि साक्षीने रचलेला एक सापळा आहे, प्लीज तुम्ही यामध्ये अडकू नका. अर्जुन तळमळीने अगदी सांगत असतो, पण कुणीही त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. अहो तुम्हाला ड्रग्ज स्कॅन्डलमध्ये या महिपतने अडकवले डॅड, असं अर्जुन म्हणतो. मला या ड्रग्सच्या प्रकरणामध्ये यानेच गुंतवलंय आणि यानेच तुमचा जामीन मिळवून दिलाय, तुम्हाला कसं कळत नाही? त्यावेळी प्रताप म्हणतो, अर्जुन गप्प बस. तेव्हा चैतन्य देखील आता अर्जुनला म्हणतो, अर्जुन जरा शांत बस, असं म्हणून तो आता अर्जुन समोर येऊन रागातच म्हणतो, अरे प्रताप काका आज जेलमध्ये होते आणि या माणसाने प्रताप काकांना जेलमधून सोडवलंय, तुझ्यासारखा कृतज्ञ माणूस मी कुठेही पाहिला नाहीये. आता चैतन्याचं हे बोलणं ऐकताच घरातील सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते की चैतन्य अर्जुनच्या विरोधात कधीपासून बोलायला लागला. अरे मला लाज वाटते, कधी काळी तू माझा मित्र होतास. तेव्हा आता सायली म्हणते, चैतन्य भाऊजी बाबा घरी आले आहेत, हा आनंदाचा क्षण आहे, तुम्ही त्याला गालबोट लावू नका प्लीज. त्यावेळी साक्षी म्हणते, अर्जुन सर मला एकदा तरी सांगा तुमचा हा चैतन्य आणि अण्णावरचा राग कधी जाणार आहे? त्यावेळी अर्जुन म्हणतो, कधीच नाही. चैतन्य म्हणतो, अरे या दोघांनी तुझी मदत केली आहे, पण तुझ्यासारख्या स्वार्थी माणसाला हे कधीच कळणार नाही. अर्जुन रागातच चैतन्य असं ओरडतो. त्यावेळी पूर्णाजी आणि कल्पना या दोघीही आता चैतन्य अर्जुनला जाब विचारतात, तुमच्यामध्ये एकदाही भांडण नाही, मग हे काय चाललंय काय तुमचं? कुणी काहीही बोलायला तयार न. त्याचवेळी रविराज म्हणतो, पूर्णाई तुमच्या घरातील सर्व भांडणं एकाच कोर्टामध्ये आणि एकाच केसपाशी येऊन थांबतात. अर्जुनला वाटतं की साक्षी त्या गुन्ह्याशी संबंधित आहे आणि चैतन्याचं साक्षीवर प्रेम आहे. आणि हे ज्या दिवशी अर्जुनला समजलं त्या दिवशी अर्जुनने चैतन्यबरोबरचे सर्व संबंध संपवून टाकले आहेत.
हे ऐकताच आता सर्वांना धक्का बसतो. त्यावेळी अर्जुन म्हणतो, साक्षी तुमची क्लायंट आहे ना, म्हणून तुम्हाला असं वाटतंय. कल्पना विचारते, सायली यामुळेच अर्जुन डिस्टर्ब होता का? तेव्हा सायली म्हणते, हो, पण हे महिपत आणि साक्षी ना आतल्या गाठीचे आहेत, हे सर्व काही या दोघांमुळे होते. प्रिया म्हणते की तू असंच म्हणणार ग, कारण तुला मधुभाऊंना निर्दोष सिद्ध करायचंय ना, म्हणून या घराच्या दुःखाचं मूळ कारण ही मुलगी आणि ही केस आहे असं म्हणायचं. आता कल्पना काही बोलणार असते तेव्हा प्रताप म्हणतो की कल्पना अजिबात एक शब्द देखील बोलू नको, अगं घरात वाद नको म्हणून मी काही बोललो नाही, पण या मुलीमुळे आपल्या घरातील सर्व नाती दुरावत चालली आहेस. तेव्हा अर्जुन म्हणतो, एक मिनिट थांबा. अर्जुन आता सायलीजवळ जाऊन उभा राहतो आणि तिचा हात घट्ट पकडतो. त्यावेळी आता सायलीचा आणि चैतन्याच्या व माझ्या भांडणाचा काहीही संबंध नाही असं अर्जुन म्हणतो. त्यावेळी अस्मिता म्हणते, संबंध कसा नाही, अगोदरच चैतन्य अर्जुनच्या भांडणाबद्दल तू आम्हाला सांगायला हवं होतंस. तेव्हा पूर्णाजी म्हणतात की का सांगितलं नसेल मला माहीत आहे, कारण आपण त्या दोघांचं भांडण मिटवलं असतं. आता सायलीवर सर्वजण अविश्वास दाखवतात. तेव्हा अश्विन म्हणतो, तसं नाही आहे पूर्णाई, अगं सायली वहिनीला असं वाटलं असेल की आपल्याला उगीच काळजी वाटायला नको. आता रविराज देखील सायलीवर आरोप करत म्हणतो की सुभेदारांच्या घराला लागलेली ही कीड आहे कीड. आता सायलीला खूप मोठा धक्काच बसतो, ती रडू लागते, तिला वाईट वाटतं. मग आता पूर्णाजी म्हणतात, हे तर मला पहिल्यापासून माहीत आहे, कारण सायली ही त्या योग्यतेचीच नाही आहे, तिने अख्खं घर आमचं बरबाद करून टाकलंय. तेव्हा आता अर्जुनला खूप राग येतो, पण तो त्या क्षणी काही बोलत नाही. तेव्हा साक्षी आणि महिपत त्याचबरोबर प्रिया, नागराज हे सर्वजण सायलीकडे पाहून हसत असतात. तर आता सायलीला खूप वाईट वाटतं. अर्जुन रागात त्यांच्याकडे पाहतो. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये प्रताप म्हणतो, अयोग्य मुलीच्या प्रेमात पडला आहेस तू, जिची लायकीच नाही आहे. घरातील सर्वजण आता तेथून जातात. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे मिसेस सायली. त्यावेळी सायली म्हणते, तुमच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही मी. त्याच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.